नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी आज बनवत आहे चाकवताची भाजी. चला तर बघूया मी काय काय साहित्य घेतलं आहे. शेंगदाणा, हिरवे वाल म्हणजेच त्याला पावटा आमच्याकडे बोलतात, लसूण, चणा डाळ. ही भाजी स्वच्छ साफ करून चांगली दोन तीन वेळा मी धुवून घेतली आहे. आता याला आपण कुकरच्या तीन चार सिट्ट्या करून घेऊ. चला तर पुढची रेसिपी बघू. आता मी इथे गॅसवरती कुकर ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ही दोन चमचे चणा डाळ घालून घ्यायची आहे. हे वाल व काही शेंगदाणे देखील आपल्याला घालून घ्यायचे आहे. हे सर्व भाजीमध्ये घालून घेतल्यानंतर उरलेल्या शेंगदाण्याचं मोठं मोठं कूट करायचं आहे आपल्याला. अशा चार पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. भाजीसोबत खाण्यासाठी गरम गरम भाकरी किंवा गरम गरम भात देखील छान लागतो. मी इथं तांदूळ साफ करून घेतले आहेत. आता हे कुकरला लावून घेते. कुकर अजून गरम आहे, त्यामध्ये हवा आहे. थंड झाला की आपण खाली काढून घेऊ. इथं तुम्ही बघू शकता मी कुकरचं झाकण काढलं आहे. भाजी आपली छान अशी शिजलेली आहे, तयार आहे. मी आता ही भाजी पळीच्या साहाय्याने घोटून घेते. तुम्ही बघू शकता मी भाजी घोटून घेतली आहे. आपल्याला पूर्ण अशी बारीक करायची नाही आहे पेस्ट, हलकी हलकी पानं भाजीची दिसली पाहिजेत आपल्याला. आता ह्या भाजीला आपण फोडणी देऊन घेऊ. मी ते लसूण लसूण ठेचून घेत आहे. कढीपत्ता देखील घेतला आहे. इथं गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल ओतते. गरम झाल्यानंतर मोहरी व जिरे घालून घेऊ. आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी घालून घेऊ. तसंच लसूण कढीपत्ता देखील घालून घेऊ. आपल्याला भाजीमध्ये मसाला व हळद घालायची नाही, तेलामध्येच घालायची आहे, म्हणजे छान प्रकारे ती भाजते. भाजल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये भाजी घालून घ्यायची आहे. शकता छान अशी आपली फोडणी झालेली आहे. उकळी आल्यानंतर गॅस बंद करून आपण पातेलं खाली घेऊ. मग आपली गरगट्टा भाजी रेडी आहे. तर सगळ्यात शेवटी उकळी यायच्या अगोदर आपलं मीठ देखील घालून घ्यायचं आहे.
शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. चला तर मैत्रिणींनो, आपली भाजी तयार आहे. त्यासोबतच मी कांदा, नागिनीचे पापड म्हणजेच नाचणीचे तळले आहेत. दुपारची जेवणाची वेळ झाली आहे व ही हा खास बेत मी केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.